निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
यंदा राज्यात मोसमी पावसाच्या आगमनाची सुरुवात अपेक्षेपेक्षा लवकर झाली असली तरी तुर्तास त्याची गती सध्या मंदावली आहे. गेल्या सहा दिवसांपासून मोसमी वारे एकाच जागी स्थिरावले आहेत, त्यामुळे मोसमी पावसाचा पुढचा प्रवास मंदावलेला आहे, अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. पाहूयात. यंदा नैऋत्य मोसमी वारे वेगाने वाटचाल करत केरळबरोबरच महाराष्ट्रातही अंदाजित वेळेच्या आधीच दाखल झाले. लवकर दाखल झालेल्या मोसमी पावसानं सुरुवातीला दमदार हजेरी लावली. त्यानंतर मात्र मोसमी पावसाची गती मंदावली. राज्यात अठ्ठावीस मे पासून मोसमी वाऱ्यांची वाटचाल खोळंबली आहे. अरबी समुद्रातून प्रवाह कमी झाल्यानं मोसमी वाऱ्यांची वाटचाल थांबली आहे. मोसमी वाऱ्यांनी अठ्ठावीस मे रोजी अहिल्यानगर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये मजल मारली होती. मात्र त्यानंतर मोसमी वाऱ्यांचा प्रवाह मंदावला. परिणामी राज्यातील मोसमी पावसाचा प्रवासही मंदावला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.